मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-h1w.
One face center.
सर्व दिव्यांग मंडळींचं या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. जे काम सरकारला एका वर्षामध्ये जमलेलं नाही ते आता एका दिवसात सरकार पूर्ण करण्याचं धोरण आखत आहे. मित्रांनो, महसूल विभागाने एक आदेश जारी केलेला आहे. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट पर्यंत महसूल आठवडा म्हणून सादर करण्यात येत आहे. मग यामध्ये संजय गांधी निराधार अंतर्गत ज्या काही योजना येतात, श्रावणबाल असेल, संजय गांधी निराधार असेल, विधवा पेन्शन योजना असेल, इंदिरा गांधी पेन्शन असेल किंवा इतर सर्व दिव्यांग योजना, संजय गांधी अंतर्गत ज्या काही योजना येणाऱ्या आहेत या सर्व योजनेकरिता हा आठवडा जाहीर करण्यात आलेला आहे. काय आहे नवीन अपडेट हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्णपणे तुमच्या लक्षामध्ये येईल. बघा मित्रांनो, 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जे काही कार्यक्रम उपक्रम राबवले आहेत सरकारने, कोणकोणते कार्यक्रम राबवत आहेत त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. फक्त आपल्याला घेणं आहे देणं आहे ते 5 ऑगस्ट या दिवशी जिल्हा स्तरापासून तर गाव पातळीपर्यंत ज्या काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या समजून घेण्याकरिता किंवा ऐकण्याकरिता हे लोक तुमच्या घरापर्यंत येणार आहेत. जसे की जिल्हा अधिकारी असेल, स्वतः जिल्हा अधिकारी येणार नाही पण त्यांचे कार्यकर्ते येतीलच, तहसील कार्यालयातले लोक येणार आहेत, ग्रामपंचायतचे लोक, त्यानंतर तलाठी विभागाचे काही लोक तुमच्या घरी येऊन ही तुमची जी काही समस्या आहे संजय गांधी निराधार योजने संदर्भाविषयीच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याकरिता हे लोक तुमच्या घरापर्यंत 5 ऑगस्ट या दिवशी येणार आहेत. जे काम सरकारला एका वर्षात जमलेलं नाही ते काम आता सरकार एका दिवसात पूर्ण करणार आहे. कसं शक्य आहे मित्रांनो? एका वर्षात नाही झालं ते एका दिवसात होईल असं तुम्हाला तरी वाटतं का? बघा आता होणार काय आहे याच्यामध्ये, ज्या लोकांची डीबीटी ऍक्टिव्हेट आहे अशा लोकांचेच पैसे रखडलेले आहेत, अनुदान अडकलेलं आहे, मानधन वाढ तर झालेली आहे पण वाटप कधी होणार याचा निर्णय किंवा निकाल अजूनही
One face center.
जाहीर झालेला नाही. मग ही अनुदान जी वाढलेली आहे ते अनुदान कधी मिळणार याचा शासन निर्णय अजूनही आलेला नाही.
18 जुलैला पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली ही घोषणा झालेली आहे. आता या गोष्टीला एक जवळपास 15 ते 16 दिवस निघून गेलेले आहेत मित्रांनो, तरी शासन निर्णय अजून आलेला नाही. तर मग सरकार एका दिवसामध्ये डीबीटीचं काम कसं करू शकते? ज्या लोकांची डीबीटी ऍक्टिव्हेट नाही अशा लोकांची डीबीटी ऍक्टिव्हेट करून त्यांच्या खात्यावर म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याचे शासन निर्णय म्हणजे आदेश आलेला आहे. आता हे पैसे कधी येणार? जेव्हा तुमची डीबीटी ऍक्टिव्हेट होईल, ही लोक तुमच्या घरापर्यंत येतील हा, तोपर्यंत तुमची ही जी काय पेन्शन आहे ती पेन्शन येणारच नाही. सरकारी काम वर्षभर थांब, आपण म्हटलं मराठीमध्ये एक म्हणच आहे, सरकारी लोक कुठलेही काम वेळेवर करत नाहीत. तर ज्या लोकांना डीबीटी ऍक्टिव्हेट असून सुद्धा बऱ्याचशा दिवसापासून पेन्शन मिळत नाही, तर ही लोक घरी येऊन डीबीटी ऍक्टिव्हेट करून अनुदान वाटप करणार आहेत. हास्यास्पद गोष्ट वाटते मित्रांनो. तर 5 ऑगस्ट या दिवशी सर्वांनी घरी थांबून राहायचं आहे. दिव्यांग बांधवांनी तुमच्या गावाकडे घरी कोणकोणते अधिकारी येतात याच्यावर लक्ष ठेवा आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत, डीबीटी अंतर्गत असतील, कुठल्याही समस्या असतील, शक्य असेल तर लिस्ट तयार करून ठेवा, एखादा अर्ज तयार करून ठेवा. या लोकांपर्यंत लिहिलेला अर्ज जो आहे तो सुपूर्त करा आणि तुमच्या ज्या समस्या आहेत या लोकांना नीट व्यवस्थित समजेल या भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करा. तर डीबीटी ऍक्टिव्हेट करण्याकरिता काही मोठं सायन्स रॉकेट लागत नाही, काही स्टेप्स असतात त्या पूर्ण करायच्या असतात. काय त्या स्टेप आहेत या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, डीबीटी ऍक्टिव्हेट करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या आधार कार्डशी तुमचा मोबाईल क्रमांक लिंक करणे गरजेचं आहे. आधार क्रमांक बँकेच्या पासबुकशी म्हणजे खात्याशी लिंक करणं गरजेचं आहे. एवढंच तर करायचं आहे तुम्हाला. एवढं झाल्याच्या नंतर डीबीटी ऍक्टिव्हेट होईल. तर डीबीटी ऍक्टिव्हेट असून सुद्धा पैसे येत नाहीत. आता तुम्ही डीबीटी ऍक्टिव्हेट केल्यानंतर तुम्हाला पैसे येतील.
याची कोण शाश्वती देणार? तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओमधून माझ्याकडून जे काही प्रश्न विचारलेले गेलेले आहेत ते योग्य होते का अयोग्य होते आणि माझ्या प्रश्नाशी किती लोक सहमत आहात खाली कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, कारण अशाच अपडेट या चॅनलवर येत असतात. तर मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र आणि नमस्कार.